हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Outreach. आउटरीचचा मराठीत अर्थ पोहोच, आवाक्याची व्याप्ती किंवा च्या पलीकडे जाणे होत आहे. आउटरीचला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Its outreach program is strictly volunteer. दुसरा वाक्य आहे, Funding is being sought to allow the organization to expand its outreach activities. तिसरा वाक्य आहे, They agree to take over outreach work in the local community. चौथा वाक्य आहे, May you be blessed in your work and outreach. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.